कोकुडे, माझी शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखरा. तर या ठिकाणी पाच दिवसीय प्रशिक्षणाच्या समारोपीय दिवशी या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालेले तुमचे आणि आमचे सर्वांचे प्रेरणास्त्रोत सन्माननीय आदरणीय माननीय टी बी अंबादे साहेब, त्याचप्रमाणे या पाच दिवसीय प्रशिक्षणामध्ये ज्यांनी तळमळीने तुम्हा आम्हा सर्वांना प्रशिक्षण दिले आणि आम्हाला क्षमताधीन करून ठेवले असे आमच्या दोन्ही कुलाचे सुलभक, त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांनी पाच दिवसीय प्रशिक्षणामध्ये उत्साहाने प्रशिक्षण घेतलं असे माझे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी. तर या पाच दिवसीय प्रशिक्षणामध्ये आपण जे घेतलो त्याचा अनुभव सांगण्याकरिता मला या ठिकाणी पाचारण केलं आहे आणि त्यामध्ये मी जो अनुभव घेतलेला आहे तो मी तुमच्या समोर मांडत आहे. तर खरं तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि अंमलबजावणी सुरू झाली असून याच अनुषंगाने दोन हजार तेवीस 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 चोवीस या शैक्षणिक सत्रामध्ये आपला प्रशिक्षणाचा पहिला टप्पा झालेला आहे. तो पहिला टप्पा जो होता तो पहिला टप्पा होता अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन होता आणि त्यामध्ये आपण पाच दिवसीय ट्रेनिंग घेतलं होतं, तो पहिला टप्पा होता. त्यामध्ये आपल्याला भविष्यवेधी शिक्षण कसं देता येईल ते त्यामध्ये आपल्याला सांगण्यात आलं होतं, देण्यात आलं होतं. त्यानंतर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचा हा दुसरा टप्पा आहे आणि यामध्ये जे आता आपले शिक्षक बांधव आहेत त्यांना शिक्षण क्षमतावृद्धी प्रशिक्षण टू पॉईंट झिरो हा प्रशिक्षणाचा दुसरा टप्पा आहे आणि या टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी आपल्या सुलभकांमार्फत सर्वप्रथम आपण या ठिकाणी जे आपल्या राष्ट्रामध्ये आपल्या भारत देशामध्ये शैक्षणिक धोरण झाले त्याची माहिती जाणून घेतली आणि ही माहिती आमच्या कुलामध्ये सुलभक जितेंद्र कुरसुंगे सरांनी खूप सुंदर रीतीने पहिला शैक्षणिक धोरण अडुसष्टचा, त्याच्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीचा, त्यानंतर जो चौतीस वर्षानंतर जो नव्याने नवीन पिढी आपण कशी तयार करू अशा धोरणावर जो तयार झाला तो दोन हजार वीसचा धोरण, त्याची संरचना, त्याची कार्यपद्धती, त्याचे ध्येय धोरणे आम्हाला अतिशय सखोल असे आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यानंतर दुसरा जो या ठिकाणी आपल्याला विषय दिला होता आणि जो विषय आम्हाला समजावून सांगितला तो विषय म्हणजे सर्वांसाठी थोडासा धाकेचा होता. सर्वांच्या शिक्षकांच्या आणि सर्व मुख्याध्यापकांच्या मनामध्ये धाक निर्माण झाली असेल आणि तो विषय होता SQAAF, S Q double A F, SQAAF. कारण यामध्ये आपल्याला शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा तयार करायचा आहे. आधी आपण जो शाळा सिद्धी आराखडा तयार करायचो तो आराखडा बदललेला आहे आणि यामध्ये आपल्याला या वर्षापासूनच आपल्याला स्कॉप या आराखड्याद्वारे आपल्या शाळेची गुणवत्ता, मूल्यांकन आणि आश्वासन भरायचे आहे. त्यामध्ये आपल्याला किती मानके असणार आहेत, एकशे अठ्ठावीस मानके असणार आहेत, त्यामध्ये किती स्तर असणार आहेत याची आम्हाला सखोल माहिती करून दिली ती शिंगणजुडे सरांनी. त्याचप्रमाणे याच्यामध्ये एकशे अठ्ठावीस जरी मानके असतील तरी पण एक ते पाचच्या शाळेला किती मानके लागू आहेत ते त्याची सुद्धा माहिती दिली आहे. तर एक ते पाचच्या शाळांना पंधरा मानके लागू नाहीत, त्यामुळे एकशे तेरा मानके आपल्याला भरायची आहेत. आणि एक ते सातची किंवा एक ते आठची शाळा असेल त्या शाळेच्या मुख्याध्यापकांना, शिक्षकांना एकशे अठ्ठावीस पैकी चौदा मानके त्यांना लागू नाही, त्यामुळे एकशे चौदा मानके त्यांना भरायची आहेत. असे खूप सुंदर अशी माहिती या ठिकाणी आमच्या सुलभाकांनी या ठिकाणी आम्हाला दिलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरा तिसरा विषय जो घेऊन आले होते सुरेश करचाल सर, आणि त्यांनी क्षमता आधारित क्षमतेवर आधारित अध्ययन आणि अध्यापन प्रक्रिया कशी असायला पाहिजे, त्याच्यावर अध्ययन निष्पत्तीवर आधारित आपण कसा प्रश्न विचारला पाहिजे, त्याच्यावर प्रश्नाचे प्रकार काय, अशी आपल्याला सखोल माहिती करचाल सरांनी दिली आहे. आणि त्यानंतर जो चौथा जो विषय होता I C T, म्हणजे अध्ययन प्रक्रियेमध्ये, अध्ययन व्यवस्थेमध्ये आपण जो मुलांना घडवत असतो त्यामध्ये आपल्या अध्ययन प्रक्रियेमध्ये I C टीचा वापर कसा केला पाहिजे याबद्दल डोंगरवार सरांनी खूप सुंदर अशी माहिती दिली. त्यांनी वेगवेगळे नवीन नवीन ॲप याद्वारे आपण मुलांना आपण कसा अध्ययन अनुभव देऊ याविषयी त्यांनी सखोल आपल्याला माहिती दिली. त्याबद्दल मी सर्व पाच दिवसाचा जो अनुभव घेतला त्याबद्दल मी या माझ्या कुलातील सुभ सुलभाकांनी जे आम्हाला अनुभव दिला त्याबद्दल मी काही चार पाच ओळी लिहिलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी आम्हाला काय काय दिलं ते तुम्हाला समजेलच. तर या ठिकाणी मी हे पाच दिवसाचा अनुभव या ठिकाणी शेअर करतोय. एक नाही दोन नाही तब्बल पाच दिवसाचं ट्रेनिंग, एक नाही दोन नाही तब्बल पाच दिवसाचं ट्रेनिंग. वाटलं प्रशिक्षण आहे की कसोटी क्रिकेटची इनिंग, वाटलं प्रशिक्षण आहे की कसोटी क्रिकेटची इनिंग. पहिला दिवस सरता सरेना, पहिला दिवस सरता सरेना, पाच वाजून ट्रेनिंग काही सुटेना. पहिला दिवस सरता सरेना, पाच वाजून ट्रेनिंग काही सुटेना. मग शैक्षणिक धोरणे घेऊन आले कुरसुंगे सर, मग शैक्षणिक धोरणे घेऊन आले कुरसुंगे सर आणि हसवून बसवून केला मोठा कहर. त्यानंतर सुरेश करचाल सरांचे लेक्चर, त्यानंतर सुरेश करचाल सरांचे लेक्चर आणि म्हणजेच काय न हलता बघण्याचा पिक्चर.
त्यानंतर शेषराव शिंगणजुडे सरांचे स्क्वॉप आणि कहूतचे मार्गदर्शन. शेषराव शिंगणजुडे सरांचे कहूत आणि स्क्वॉपचे मार्गदर्शन म्हणजे पोझिशन विथ ऍक्शन, म्हणजेच तर काय पोझिशन विथ ऍक्शन. आणि त्यानंतर डोंगरवर सर होते आमचे मित्र आणि देऊन गेले आम्हाला आयसीटीचे अनेक याप आणि सूत्र, अनेक याप आणि सूत्र. असा हा होता प्रशिक्षणाचा दुसरा टप्पा. हा होता प्रशिक्षणाचा दुसरा टप्पा. आणि नक्कीच तुम्हाला सांगतो मी, इथे रंगल्या होत्या आमच्या गप्पा, इथे रंगल्या होत्या आमच्या त्या गप्पा म्हणजे चर्चा प्रशिक्षणावरती इथे रंगल्या होत्या आमच्या गप्पा. तर साहेब, मी तुम्हाला सांगेन, या ठिकाणी आम्ही पाच दिवसीय आमच्या शिक्षक बांधवांनी जे अनुभव घेतले त्या अनुभवाचा आम्ही निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांसाठी वापर करू. आणि आमचे शिक्षकच तसे क्षमतावान आहेत, कोणतेही कितीही कठीण त्यांच्यावर उपक्रम येऊ द्या. मगाशीच प्रास्ताविकामध्ये आमच्या आदरणीय.